नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्र, खरीप आणि रब्बी हंगामातील कांदा हे शेतकऱ्याच्या अगदी जिव्हाळ्याचं पीक. भरमसाठ भांडवल खर्च करून शेतकरी कांद्याचं उत्पन्न त्या ठिकाणी घेत असतो. परंतु सध्या जर का कांद्याची परिस्थिती जर का आपण पाहिली तर ती अतिशय त्या ठिकाणी बिकट अवस्था सध्या शेतकऱ्याची झाली आहे. अगदी जुलै महिना जसा जसा संपत चालला आहे तसेच कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी कमी होताना दिसत आहे. थंडावलेली निर्यात सोबतच त्या ठिकाणी घटलेली मागणी, एन सी एफ आणि नाफेडच्या माध्यमातून कांद्याच्या खरेदीला न मिळणारा प्रतिसाद यामुळे कांदा सध्या नऊशे ते चौदाशे रुपयांच्या दरम्यान त्याला बाजारभाव मिळताना दिसत आहे. या बाजारभावाने शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघणार नाही. यासोबतच कांदा उत्पादक जिल्ह्यामधील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला जो काही कांदा आहे तो त्या ठिकाणी आता साठवलेला आहे. परंतु जुलै महिन्यामध्ये घसरलेले बाजारभाव पाहून शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी प्रश्न येतोय तो म्हणजे ऑगस्टमध्ये तरी कांद्याचे बाजारभाव वाढणार का? तर होय मित्र हो, बाजारभाव वाढीसंदर्भात दोन अतिशय महत्त्वाची अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा कांद्याचे बाजारभाव घसरत काय आहे ते जाणून घेणं त्या ठिकाणी फार गरजेचं आहे. याशिवाय कांद्याला बाजारभाव वाढवणारे घटक देखील आपण त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा बाजारभाव घसरणीला कारणीभूत जो काय महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे देशांतर्गत उत्पादनात झालेली कांद्याची वाढ. यानंतर सरकारनं जे काय निर्यातीचं धोरण आहे ते सातत्यानं त्या ठिकाणी बदलल्यामुळं या बदलत्या धोरणाचा सर्वात जास्त फटका तो त्या ठिकाणी महाराष्ट्राला बसला. कारण महाराष्ट्र हा जवळपास पंचावन्न टक्के कांदा त्या ठिकाणी उत्पादित करतो आणि जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जो काय कांदा आहे तो परदेशामध्ये त्या ठिकाणी निर्यात करतो. आता अशा परिस्थितीत परदेशातून कमी झालेली जी काय मागणी असेल, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये घसरलेले भारताचं जे काय स्थान असेल, ह्या सगळ्या गोष्टी बाजारभाव घसरण्यासाठी त्या ठिकाणी कारणीभूत आहेत. आणि याचाच फायदा घेत चीन आणि पाकिस्तानसारखे जे काही दोन मित्र देश आहेत या मित्र देशांनी भारताचे जे काही ग्राहक देश आहे या देशांना सातत्याने कांद्याचा पुरवठा त्या ठिकाणी केला आणि म्हणूनच यामुळे जे काय भा हे ग्राहक देश जे काय भारताचे आहेत ते भारताचे ग्राहक देश या चीन आणि पाकिस्तानकडून सातत्याने कांदा घेताना त्या ठिकाणी दिसत आहे. सोबतच जर का आपण पाहिलं तर जे काय चायना आणि पाकिस्तान आहे हे भारतापेक्षा कमी दराने कांदा त्या ठिकाणी त्यांना पुरवठा करत आहेत आणि त्यामुळं भारताचे जे काही ग्राहक देश आहेत ते देखील कमी दराला त्या ठिकाणी पसंती देताना दिसत आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं तर भारताचा जो काही मुख्य ग्राहक आहे तो मुख्य ग्राहक म्हणजे त्या ठिकाणी बांगलादेश. बांगलादेशसुद्धा आता त्या ठिकाणी भारताकडून कांद्याची आयात करताना त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणूनच बाजारभावाची घसरण ही सध्या त्या ठिकाणी सातत्याने सुरू आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात दोन ते तीन अतिशय दिलासादायक गोष्टी त्या ठिकाणी घडणार असून त्याचा अगदी सकारात्मक परिणाम कांद्याच्या बाजारभावावरती होणार असल्याची माहिती तज्ज्ञांच्या माध्यमातून त्या ठिकाणी समोर येत आहे. वृत्तपत्रातून मिळालेल्या माहितीनुसार भारताच्या कांद्याला त्या ठिकाणी नवीन बाजारपेठ त्या ठिकाणी उपलब्ध होणार असल्याची माहिती मिळत आहे. मग त्यामध्ये ब्रिटनसारखी बाजारपेठ असेल, इंग्लंडसारखी बाजार देश बाजारपेठ असेल, आता आपला जो काही कांदा आहे तो थेट त्या ठिकाणी या दोन देशांमध्ये त्या ठिकाणी जाणार असल्याची माहिती मिळत आहे. यासोबतच जे काय दुसरं दिलासादायक अपडेट आहे ते अतिशय शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक अपडेट ते म्हणजे त्या ठिकाणी ग्राहक विभागाकडून त्या ठिकाणी जवळपास तीन लाख टन कांद्याची खरेदी त्या ठिकाणी करणार आहे करण्यात येणार आहे.
आणि ही जी काय माहिती आहे ती जे काय मंत्री आहेत जयकुमार रावल साहेब यांनी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि यामुळं बाजारभाव वाढीस त्या ठिकाणी आता नक्की मदत होणार आहे. यानंतरची तिसरी आणि सर्वात दिलासादायक आणि सर्वात महत्त्वाची जी काय अपडेट ते म्हणजे बांगलादेशातला जो काय कांदा आहे तो सध्या त्या ठिकाणी संपलेला आहे आणि ऑगस्टच्या मध्यावधीपर्यंत बांगलादेशला त्या ठिकाणी कांद्याची गरज भासणार आहे. त्यामुळं बांगलादेश निर्यात ही ऑगस्ट महिन्यामध्ये त्या ठिकाणी सुरू होणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. या सर्व सकारात्मक गोष्टी जर ऑगस्ट महिन्यामध्ये जर घडल्या तर कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी नक्की वाढतील. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी सुद्धा जो कांद्याचा स्टॉक त्यांच्याजवळ आता आहे तो स्टॉक त्या ठिकाणी विकताना जवळ ह्या सगळ्या गोष्टींचा विचार त्या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे. यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी दररोजचे बाजारभाव रोज पाहून त्या ठिकाणी बाजारामध्ये रोज त्या ठिकाणी दोन ते तीन रुपयाचा चढ उतार त्या ठिकाणी दिसून येतो. ज्या दिवशी बाजारामध्ये चढ असेल त्या दिवशी त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी कांदा हा विकला तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दोन पैसे मिळू शकतात. यासोबतच सरकारनं जे काय धोरण आहे सरकारचं ते सुद्धा कांदा निर्यातीच्या बाबतीत बदलणं त्या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. दिलेली माहिती तुम्हाला जर योग्य आणि उपयुक्त जर वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर त्या ठिकाणी शेअर करा. तुमच्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला जर सबस्क्राईब जर नसेल केलं तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, एका नवीन अंदाजासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.